भाजपाचे नेते संजयदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तवाड जिल्हा परिषदेच्या उमेदवार महिला नेत्या सौ मृणालिनी राजे सुशांत पाटील जाधव यांनी महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी डॉक्टर संजयदादा प्रेमी यांच्या वतीनं होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा अनोखा उपक्रम मोठ्या उत्साहात मंगळवारी दत्तवाड येथील ग्रामपंचायतीच्या प्रांगणात हजारो महिलांच्या गर्दीत उत्साहात पार पडला. दत्तवाड गावातील आणि परिसरातील महिलांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला दत्तवाड परिसरातील महिलांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली. मजेशीर खेळ, उखाणे आणि गाणी यांच्या रंगतदार फेऱ्यांमुळे वातावरण आनंदमय झालं. पारंपरिक वेशभूषेत महिलांनी घेतलेल्या सहभागामुळे स्पर्धेला वेगळेच रंग चढले. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग व पैठणीच्या झगमगीत परंपरेत सजलेलं सोहळ्याचं वातावरण. यावेळी दत्तवाड जिल्हा परिषदेच्या उमेदवार महिला नेत्या सौ मृणालिनी राजे जाधव पाटील बोलताना म्हणाल्या की या कार्यक्रमामुळे महिलांना एकत्र येऊन आपली कला, सर्जनशीलता आणि परंपरेशी असलेलं नातं व्यक्त करण्याची संधी मिळाली. पैठणीच्या झगमगाटात रंगलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेनं हशा आणि आनंदाचे क्षण दिले. तसेच दत्तवाड गावात महिलांनी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहून पारंपरिक संस्कृतीचं दर्शन घडवलं. तर भाजपाचे नेते डॉक्टर संजयदादा पाटील बोलताना म्हणाले की महिलांनी एकत्र येऊन सामाजिक कार्यात महिलांनी पुढे यावं या उद्देशानं युवा नेते ॲडव्होकेट सुशांत पाटील आणि महिला नेत्या मृणालिनी राजे पाटील यांच्या पुढाकारानं दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील गावागावात विविध उपक्रम यशस्वीपणे राबवून महिलांमध्ये महत्त्वाच्या विषयांवर जनजागृती करण्याबरोबरच महिलांना सबलीकरणासाठी डॉक्टर संजयदादा प्रेमी कार्यरत आहेत. महिलांनीही रोजच्या धावपळ दगदगीतून थोडा वेळ सुटका मिळत आपल्या कलागुणांचं सादरीकरण करता यावं यासाठी संजयदादा प्रेमी तसेच महिला नेत्या मृणालिनी राजे पाटील यांच्या वतीनं पारंपरिक खेळाच्या स्पर्धा अर्थात होम मिनिस्टर व विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला महिलांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. हे कौतुकास्पद असल्याचं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. यावेळी विजेत्यांना ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील व सौ मृणालिनी राजे पाटील यांच्यासह उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. महिलांच्या प्रचंड प्रसिद्ध प्रतिसादामुळे ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील यांचं कौतुक होत असून अशा उपक्रमामुळे सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक जतनाला बळ मिळतं असं मत नेते ॲडव्होकेट सुरेश पाटील यांनी व्यक्त केलं. त्यांनी व्यक्त केलं. यावेळी राजगोंडा पाटील, घोसरवाडचे माजी सरपंच मयूर खोत, शीतल पुजारी, शिवसेनेच्या महिला नेत्या शोभा कोळी, शेतकरी नेते सुरेश सासने आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राणी खेमलापुरे यांनी केलं. दत्तवाड प्रतिनिधी, Marathi S News.
शुभेच्छा, धन्यवाद.
वर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. तसंच आज वेळात वेळ काढून मी जिल्हा परिषदसाठी उभी राहते ते आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने, साथाने आणि एक महिला ही कायम सगळ्यांची शक्ती आहे, महिला ही ताकद आहे. त्यामुळं आपण महिलांना महिलांसाठी काय करता येईल ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढं सगळ्या ठेवून जाणार आहे. माझे सासरे सौ श्रीमत संजयदादा पाटलांचं ह्या क्षेत्रात भरपूर वर्षाचं काम आहे. तसंच माझे पती श्री सुशांतदादा पाटलांचं पण ह्या भागात भरपूर वर्षाचं काम आहे. ते करोनाचा काळ असू दे अथवा पूर परिस्थिती असू दे, ती दोघं कायम सक्षमपणे आपल्यासाठी उभी राहिली आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी आपल्यासाठी कायम सक्षमपणे उभा राहायचा हा माझा एक अट्टहास आणि एक प्रयत्न असणार आहे. जास्त वेळ घेणार नाही, आपण आज कार्यक्रम एन्जॉय करायला आलोय, तर मी कार्यक्रमाची सुरुवात करायचा एक आग्रह करेल.
आपल्या समोर जे श्री संजय दादा पाटील आहेत.